नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी अर्थातच बिश्नोईच्या टिप्परनं जो खुलासा केला आहे सलमान खानच्या घराची रेकी केल्याचा, त्यानंतर सलमान खानच्या निवासस्थानाची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. उत्तर प्रदेश पोलिसांनी कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईच्या एका टिपरला अटक केली आणि त्याच्याकडनं जो खुलासा झाला त्यानुसार त्यानं सलमानच्या घराची रेकी केली होती, त्याला सुपारी देण्यात आली होती सलमानची. आणि ही बातमी समोर येताच मुंबईतल्या सलमान खानच्या घराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, सलमान खानच्या घराच्या बाहेर अशी ही सुरक्षा व्यवस्था असते, मात्र त्यात आता दुपटीने वाढ करण्यात आलीची आली आहे असं मुंबई पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. फक्त सलमान खानची नाही तर त्याच्या परिवारातील जे लोक आहेत त्यांना देखील सतत पोलिसांच्या संपर्कात राहण्याची त्या ठिकाणी पोलिसांनी सूचना दिलेली आहे आणि सलमान खानशी सतत संपर्क करून त्याच्या सुरक्षेत देखील आणखीन वाढ केली जाईल असं देखील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तत्पूर्वी सलमान खानचं बांद्रा येथे जे बंगला आहे त्या बंगल्याबाहेर आधीपेक्षा दुप्पट आता सुरक्षा व्यवस्था वाढवली गेलेली आहे आणि जी माहिती मिळते त्यानुसार जो शार्पशूटर पकडला गेला आहे तो मुंबईमध्ये येऊन त्याने जवळपास तीन दिवस सलमान खानच्या घराची पूर्ण रेकी केली होती. साधारणपणे त्याच्या घरात किती लोक आहेत, किती त्याच्या बॉडीगार्ड आहेत, सलमान खान या ठिकाणी कधी येतो कधी जातो, जास्त करून तो कुठे थांबतो, कारण का सध्या कोरोनाचा काळ आहे, शूटिंग्स बंद आहेत आणि ह्या काळामध्ये नेमकं सलमान खानचं संपूर्ण दिनचर्या काय आहे, तो मुंबईतच असतो का कुठे बाहेर जातो, त्या सर्वची रेकी या जो शूटर आहे त्याने केली होती. त्यामुळे मुंबई पोलिसांना कुठेतरी संशय आहे की फक्त जो शूटर पकडला गेला आहे तो रेकी करता एकटाच आला नव्हता, तर त्याने इथे स्थानिक देखील मदत घेतली असावी, ज्यामुळे सलमान खानच्या सुरक्षेला त्या ठिकाणी धोका निर्माण होईल, त्याचबरोबर बरोबरीने त्याच्या परिवाराला देखील धोका निर्माण होऊ शकतो.
बर,
हे सगळं लक्षात घेता सलमानच्या घराच्या बाहेरची सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
ही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली. निश्चितच मोठी बातमी आहे ही की सलमान खानच्या घराच्या इथे जी सुरक्षा व्यवस्था तैनात असते त्या दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. कारण उत्तर प्रदेशातला कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा टिपर राहुल उर्फ संगा यानं त्याच्या घराची रेकी केली होती, त्याला सुपारी देण्यात आली होती आणि यानंतर मुंबई पोलीस सतर्क झाले. यानंतर बोलूयात नागपुरातल्या मोठ्या बातमीकडे. नागपूरमध्ये काल एकाच कुटुंबातल्या चौघा जणांनी आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. यात आईवडील आणि दोन लहान मुलांचा समावेश होता. राणे कुटुंबीय आणि या राणे कुटुंबियांच्या मृत्यूच्या मागचं गूढ वाढलेलं आहे, कारण धीरज राणे आणि त्यांच्या दोनही मुलांच्या मृतदेहाच्या शेजारी काही तीन इंजेक्शन सापडले, तसंच काही सिरिंज सापडल्याचं सुद्धा पोलिसांनी मान्य केलंय. आणि आता याचा सुद्धा तपास नागपूर पोलीस करणार आहेत. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी.
शव चारी शव विच्छेदनासाठी मेयो हॉस्पिटलला पाठवण्यात आलेले आहेत. शवावर असलेल्या निशाण्या, मिळालेल्या, घटनास्थळी मिळालेली वस्तू या, या आणि शवविच्छेदनाचा जो ॲडव्हान्स सर्टिफिकेट येईल हे सगळं टॅली करून वरिष्ठ अधिकारी आमचे डी सी पी साहेब निलोत्पल सर आणि ए सी पी कार्यकर्ते सर यांच्या मार्गदर्शनानुसार या प्रकरणी पुढील कारवाई करण्यात येईल. तीन सिरीज सापडलेल्या आहेत, त्या पंचनाम्यामध्ये जप्त केलेल्या आहेत आणि त्या कशाच्या आहेत, या घटनेशी संबंधित आहेत किंवा पूर्वीच्या कधीच्या टाकलेल्या आहेत याबाबतची पडताळणी केली जात आहे. आणि जर या घटनेशी संबंधित असेल आणि त्या सिरिंजद्वारे किंवा कुठल्याही ड्रग्ज दिल्याने जर हा मृत्यू घडून आला असेल तर कायदेशीर कारवाई त्यानुसार करण्यात येईल.
आपण अधिक माहिती घेऊयात. प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आणखीन काय माहिती आहे या प्रकरणाची? कारण गूढ तर वाढलंय निश्चित.
तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीनही मृतदेहांच्या शेजारी तीन इंजेक्शन सापडल्याचे पोलिसांनी मान्य केले आहे. या तिघांचे तिन्ही शरीरावर इंजेक्शनच्या खुणा सुद्धा असल्याचे पोलिसांनी सांगितले. हे कौटुंबिक आत्महत्येचं प्रकरण आहे की या प्रकरणात आणखी काही वेगळे घडले आहे याबाबत संशय बळकावला जात आहे. चारही मृतकांचे पोस्टमार्टम रिपोर्ट आज संध्याकाळपर्यंत पोलिसांना उपलब्ध होणार आहे. त्यानंतरच राणे कुटुंबियातील चौघांच्या मृत्यूचं नेमकं कारण कळू शकेल अशी माहिती सर पोलिसांनी दिलेली आहे. हस्ताक्षर जे सुसाईड नोट्स आहे त्या हस्ताक्षरचा अभ्यास केला जात असून तो सुसाईड नोट कोणी लिहिला आहे, डॉक्टर सुषमा यांनी लिहिला आहे की त्यांच्या पतीने लिहिला आहे याचा सुद्धा शोध पोलीस घेत आहे.
बर बर प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.